नमस्कार रसिको, आज तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस. महान नाटककार लेखक विल्यम शेक्सपियर यांचा जन्मदिवस. तो जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. आज जागर मराठीच्या सेटवर आपल्या सोबत आहेत संदीप कांबळे सर, जे भिवंडीहून आज आपल्या इथे आले आहेत. त्यांच्याशी ग्रेट भेट या सदरामध्ये आपण जागतिक पुस्तक दिनानिमित्त एक मुक्त संवाद साधणार आहोत. तर सर्वप्रथम संदीपजी, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते की सर मूळचे बीड जिल्ह्यातले. तर सर, मी तुम्हाला हे विचारू इच्छिते की तुम्ही बीड जिल्ह्यातून कामानिमित्त तुम्हाला मुंबईला यावं लागलं, पण तरीही गाव, गावची माती, आई ही साथ घालतच असते. तर तो एकूण तुमचा जो काय अनुभव आणि मनाची स्थिती आम्हाला सांगू शकाल का, की गाव सोडून आल्यानंतर जी मनाची स्थिती होती त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
नक्कीच मॅडम. एकोणीसशे त्र्याण्णव साली आठवीमध्ये होतो मी.
अच्छा,
आणि त्यावेळची परिस्थिती तशी नव्हती की शिक्षण घ्यावं अशी घरची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आणि रोजगारानिमित्त, कामानिमित्त मला एकोणीसशे त्र्याण्णवला गाव सोडावं लागलं.
बरोबर, हां.
त्यावेळेस जेमतेम वय माझं चौदा वर्ष होतं आणि चौदा वर्षाच्या वयामध्ये मी गाव सोडून भिवंडीला आलो आणि भिवंडीला जो मिळेल तो रोजगार केला.
अरे बापरे, चौदा वर्षाचे. मुंबई
तो रोजगार करत असताना जे गावची गावची जी नाळ जुळ जोडली गेलेली होती किंवा जे आईचं प्रेम होतं, मित्र कंपनी होती, त्यांना सोडून भिवंडीमध्ये राहणं हे खूप जड जात होतं, पण विलाज नव्हता.
जोडली होती होती बरोबर. मित्र ते जड जात. अगदी अगदी बरोबर. हा,
तर ह्या उपजीविकेसाठी सोडून यावं लागलं ते.
उपजीविकेसाठी म्हणून तुम्हाला ते सोडून यावं लागलं इथे. सर, यावर तुमची एखादी कविता पण आहे माझ्या मते गाव सोडून आल्याबद्दलची, तर ती तिथे थोडंसं आम्हाला ऐकवायला आमच्या प्रेक्षकांसाठी तर नक्की आवडेल.
हो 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 नक्कीच नक्कीच नक्कीच. तर सुरुवातीला ते कवितेचे काही ओळी आपल्यासमोर म्हणून दाखवतो मी. गाव सोडून निघालो दूर शहराच्या दिशेने, गाव सोडून निघालो दूर शहराच्या दिशेने, मन घर व्याकुळ व्याकुळ जणू पाहते आशेने.
वा, निघाल.
अशी सुरुवात आहे कवितेची.
सुरुवात आहे,
तर आपण कवितेवर नंतर बोलूच.
येणारच आहे थोडं, पण या ओळी अगदी म्हणजे ओळी ऐकूनच जाणवतं की तुम्हाला गावची किती ओढ आणि गावची माती किती साथ घालते ती. वाचाल तर वाचाल हा जो एक उप आहे, म्हणजे नेहमी जसं म्हटलं जातं की जर तुम्ही वाचाल तर वाचाल, या अंतर्गत तुम्ही एका एक उपक्रमही चालवतात प्रत्येक शाळा शाळांमध्ये जाऊन, तर त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल सर.
बरोबर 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 बरोबर. वाचनाबद्दल सांगायचं म्हटलं तर तुम्हाला तर माहीतच आहे किंवा मी सुरुवातीच्या प्रश्नामध्ये सांगितलंच आहे की माझं शिक्षण जेमतेम आठवी झालं, पण वाचनाची आवड मला प्रचंड होती.
प्रचंड.
कारण माझे मोठे बंधू जे शिक्षक आहेत तर ते बरेच पुस्तकं घरामध्ये घेऊन यायचे, कादंबरी असतील, नियतकालीन असतील, दीपोळी अंक असतील.
शिक्षक आहेत. हो. दीपावली.
पण त्याचा फायदा त्यांच्यापेक्षा जास्त मला वाटतं मला झाला.
तुम्हाला झाला.
आणि मी आज जो कवी म्हणून तुमच्यामध्ये बसतोय, तर तुमच्यासमोर आहे किंवा लोक मला ओळखतात फक्त वाचनामुळं. दुसरं आणखी मला एक सांगायला प्रेक्षकांनाही आवडेल, आमच्या गावचे एक कलेक्टर आहेत अनंत काका गव्हाणे,
आवडेल. हां. अच्छा.
तर त्यांची एक मुलाखत पाठीमागं वाचली मी लोकमत पेपरमध्ये.
हां.
तर त्यांनी सांगितलं की मी कलेक्टर झालो तो ते अवांतर वाचनामुळे.
वा, ग्रेट ग्रेट.
तर विद्यार्थ्यांना आणि भावी पिढींना मी हेच सांगेल की अभ्यासाबरोबरच अवांतर वाचन हे तितकंच महत्त्वाचं आहे.
वाचनही केलं पाहिजे.
माझ्या स्वतःचा अनुभवही आहे, एक सातवी आठवी शिकलेला मुलगा आज वाचनामुळं एक कवी म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण केलेली आहे.
कवी म्हणून प्रसिद्ध प्रसिद्ध आहे. आणि तीच ते आमच्या अगदी डोळ्यासमोरच आहे. म्हणजे वाचनामुळे माणसाचं आयुष्य कसं घडू शकतं ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संदीप सर आहात तुम्ही. आणि तुम्ही जो उपक्रम घेतात शाळा शाळांमध्ये जाऊन, त्याबद्दल आम्हाला काही सांगाल का मुलांसाठी?
तर हल्ली मोबाईल संस्कृती चालू आहे, वाचन संस्कृती कुठंतरी लोप पावत चालली आहे.
हरवली आहे. बरोबर.
तर वाचनातून माणूस कसा घडतो, आता जे आपण कलेक्टर साहेबाचं उदाहरण सांगितलं किंवा तुम्ही आम्ही आहेत, ज्यावेळेस आपण एक शालेय जीवनामध्ये होतो त्यावेळेस करमणुकीचं साधन काही नव्हतं,
बरोबर. काही नव्हतं. बरोबर.
टी व्ही नव्हता, मोबाईल तर नव्हताच नव्हता, गावामध्ये एखादा टी व्ही असायचा आणि मग वाचनाशिवाय खरं तर पर्याय नव्हता.
मोबाईल. पर्याय नव्हता.
मग त्या वाचनातनं मग जे काही भेटायचं, ज्ञान भेटायचं, त्याच्यातून माणसं घडायची. तर ते हल्ली मला तर कधी कधी येणाऱ्या पिढीचा विचार करतो ना, पुढल्या पिढीचं कसं होईल, खरोखरच म्हणजे ही वाटते, भरून येतं किंवा काळजी वाटते त्यांची.
विचार कसं होणार अगदी. हो. भरून येतं अगदी. काय त्यांचं भविष्य काय असेल, भविष्य काय असेल
किंवा पहिले वाचनालय तुडुंब भरून पुस्तकं म्हणजे वेटिंगमध्ये असायचो आपण, एखादं पुस्तक पाहिजे असेल तर कोणीतरी घेऊन गेलेलं असायचं, मग आपण ते वाट बघत बसायचो, तो आणून द्यायचा.
व्हायचे. हो अगदी. बसायचं.
पण हल्ली वाचनालय ओस पडलेले आहेत, पहिले तुडुंब भरलेली असायचे.
बरोबर. तुडुंब भरलेली असायची अगदी.
आता आमच्या भिवंडीसमोर विवेकानंद वाचनालय आहे, मी बघतो तर खरोखरच वाईट वाटतं, अक्षरशः तिकडं कोणी फिरकत नाही.
तीन अवस्था अगदी. हो.
तर त्या पिढीला मी एक विनंती करतो की वाचन करा, वाचाल तर वाचाल. ही खरं तर एक सहज म्हटलेलं आहे, पण याच्यामध्ये खूप मोठं अर्थ आहे याच्यामध्ये.
खूप गभितार्थ दडलेला आहे त्याच्यामध्ये. अगदी अगदी. प्रेक्षकांना मी हे सांगू इच्छिते की सर एक महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कवी आहेत. वाचनामुळे ते घडले आणि त्यांची एक कविता आहे की मी कुणाला कळलो नाही. ही कविता प्रचंड व्हायरल झाली आणि हे माझ्या डोळ्यादेखतचं उदाहरण आहे की प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती निनामी फिरत होती आणि अक्षरशः सुरेश भटांच्या नावाने देखील ही कविता आज युट्यूबवर अवेलेबल आहे. तर या कवितेबद्दलचा तुमचा जो हा अनुभव आहे, म्हणजे तुम्हाला ठिकठिकाणून जेव्हा असं यायचं की अरे ही कविता यांची आहे किंवा एखाद्या कवी संमेलनामध्ये तुमच्या समोरच ती कविता स्वतःच्या नावाने कोणी वाचायचे, तर त्याबद्दलचा अनुभव आम्हाला सांगा.
बरं.
या कवितेचा जन्म मॅडम एकोणीसशे आपलं एकोणीसशे नाही दोन हजार सोळाला मी लिहिली. चौदा ऑगस्ट चौदा ऑगस्ट दोन हजार सोळाला ही कविता लिहिली आणि त्याच दिवशी फेसबुकवरती पोस्ट केली मी कविता.
अच्छा, चौदाला लिहिली. अच्छा.
तर त्या अगोदर ती कविता तुम्हाला कुठेही आढळणार नाही.
आढळलं.
अगदी सुरेश भट यांचं कुठलंही पुस्तक तुम्ही चाळलं, एल्गारपासून ते त्यांचा, तर ती कविता कुठेही आढळणार नाही.
तर त्यातही आहे. हो.
पण ते कविता मी पोस्ट केल्यानंतर एक वीस दिवसामध्ये ती कविता मलाच एकदा व्हॉट्सअप केली आणि खाली नाव होतं सुरेश भटांचं.
हां. WhatsAppवर अगं बाई.
तर मला ते थोडा धक्का बसला की असं कसं काय.
हां.
पण ती प्रेक्षकांनाही सांगतो की तुम्ही म्हणजे महाराष्ट्रातला एकही जो माणूस सोशल मीडिया वापरतो त्याच्यासमोर पर्यंत ही कविता पोहोचली नाही असं झालं नसेल.
बरोबर.
कारण आज तुम्ही गुगल सर्च केलं किंवा फेसबुक सर्च केलं तर अक्षरशः लाखो जणांनी ही कविता शेअर केलेली आहे. कोणी स्वतःच्या नावाने केली आहे, कोणी सुरेश भट्टांच्या नावाने केली आहे, कोणी अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने ही कविता शेअर केलेली आहे.
त्यांच्या नावाने शेअर केली. आंबेडकरांच्या नावाने हे शेअर केलेली आहे.
तर ही कवितेची बऱ्याच जणांची भांडून भांडून शेवटी ही कविता मी म्हणजे लोकार्पण करून टाकलेली आहे.
करून टाकले. अगदी अगदी.
ही आता या भांडण मी सोडून दिलेलं आहे. ज्यांना आवडते त्यांनी ती कविता घ्यावी. खरं तर काही कविता असतात, काही गाणी असतात, काही पोवाडे असतात, ते कुणीतरी लिहितो पण ते हे होऊन जातात, ते लोकांचे होऊन जातात.
होऊन जातात.
तशी ही कविता माझी मी लोकार्पण केलेली आहे.
बरोबर.
फक्त माझा तो येणारा आता संग्रह आहे आक्रंदन, यामध्ये कविता ते आढळलं.
हां, त्या प्रश्नांवर मी येणारच आहे.
बाकी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आजवर जे कवी लेखक होऊन गेले कुठल्याही पुस्तकामध्ये ही कविता तुम्हाला आढळणार नाही.
आलेली आहे. आढळणार नाही.
फक्त
प्रत्येक कविता ही आपलं एक नशीब घेऊन जन्माला येते. तसे तुमची मी कुणाला कळलं नाही ही कविता नशीब घेऊन जन्माला आली आणि प्रत्येक मोठ्या मोठ्या युगपुरुषांच्या नावावरती आज व्हायरल होते आहे.
नक्कीच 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 नक्कीच.
तर प्रेक्षकांना एक सांगू इच्छिते की सरांचा कविता संग्रह येणार आहे आक्रंदन. सर, याविषयी आम्हाला काही सांगाल का?
आक्रंदन हा येत्या जून महिन्यामध्ये येत्या जून महिन्यामध्ये तीस तारखेला आपण त्याचं प्रकाशन करतोय.
प्रकाशन करणार आहात.
तर पुण्याची जी प्रसिद्ध संस्था आहे काशाय प्रकाशन, प्रकाशक आहे त्याचे चंद्रकांत वानखेडे दादा यांनी हे पुस्तक खूप सुंदर केलेलं आहे.
हां, अच्छा. वानखेडे.
तर फक्त आता दोन महिने आपल्याला आणखी प्रतीक्षा करावी लागेल आणि जूनमध्ये हा आक्रंदन आक्रंदन असं आहे त्या पुस्तकामध्ये आक्रंदन मजुराचं आहे, बेरोजगारांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, विशेष करून त्यांच्या वेदना त्याच्यामध्ये मांडलेल्या आहेत आणि हे नक्कीच तुम्हाला हे पुस्तक आवडेल हे मला खात्री आहे.
प्रतीक्षा आहे. त्याच्यानंतर हा संग्रह आपल्या हाती येणार आहे. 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 प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक वेगवेगळ्या प्रेक्षकांच्या पसंतीला नक्कीच येईल. मी सरांबद्दल इतकंच म्हणेन की कित्येक वादळांशी केल्या तुम्ही गुज गोष्टी, कित्येक वादळांशी केल्या तुम्ही गुज गोष्टी, फुंकणीने सांग तुझ्या मी कसे विझावे. अशा प्रत्येक येणाऱ्या अडचणीला, वादळांना तोंड देत सर आजपर्यंत पोहोचले आहेत. आयुष्याच्या या वळणावर पाठी म्हणून पाहताना तुम्हाला एकूणच तुमच्या या प्रवासाबद्दल काय वाटतं?
प्रवासाबद्दल म्हटलं तरी मी कुणाला कळलो नाही ही कविता मला तुमच्यासमोर सादर करावी लागेल. ती कविताच सर्व काही सांगून जाईल.
अग नक्की नक्की नक्की. हो, अगदी याचं उत्तर अगदी पूर्णपणे त्याच्यातच आहे.
हो, या कवितेच्या काही ओळी मी तुमच्यासमोर सादर करतोय.
पूर्ण कविता म्हणली तरी चालेल, छानच आहे ती.
नक्कीच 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 नक्कीच. शीर्षक अर्थातच मी कुणाला कळलो नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही.
वा.
मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. आणि नाही भेटला कोण असा की ज्याने मजला छळले नाही.
हा.
सुगंध सारा वाटत गेलो, सुगंध सारा वाटत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. आणि ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही.
वा वा.
केला सामना वादळांशी, केला सामना वादळांशी त्यांच्यापासून पळलो नाही.
पळलो नाही.
केला सामना वादळांशी त्यांच्यापासून पळलो नाही.
पळलो नाही.
आणि सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही.
क्या बात आहे, वा.
पचवून सारे दुःख टाकले, पचवून सारे दुःख टाकले, कधीच मी हळहळलो नाही. आणि आले जीवनी सुख जरी, आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही.
नाही.
कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. आणि सोडून गेले मलाच माझे, मी कुणाला कळलो नाही.
मी कोणाला कळलो नाही.
सोडून गेले मलाच माझे, मी कुणाला कळलो नाही.
वा वा वा. अतिशय सुरेख अशी कविता आहे, ऐकत राहावे म्हणजे अगदी गझल सदृश रचना आहे ही, असं मी म्हणेन. आपला गप्पांचा ओघ हा असाच चालू राहणार आहे, पण तत्पूर्वी जागर मराठीचे संपादक संस्थापक संतोष कुमार गायकवाड हे संदीप सरांविषयी आपलं मत व्यक्त करणार आहेत, दोन शब्द तुमच्याबद्दल बोलणार आहेत. तर मी संतोष सरांना विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द व्यक्त सांगावे.
नमस्कार मंडळी, आज तेवीस एप्रिल आहे, जागतिक पुस्तक दिन आणि ग्रंथ दिन. या दिवशी माझे कवी मित्र संदीप कांबळे यांचं आक्रंदन नावाचं पुस्तक येणार आहे आणि आज त्यांची मुलाखत जागर मराठी चॅनलवर होणार आहे. मित्र हो, ते संदीप कांबळे हे आमच्या गावचेच आहेत, केज तालुक्यातले बोरगावचे, मी शिरूरघाटचा आणि खूप आनंद वाटतो एक संघर्षमय प्रवास ज्यांनी केलेला आहे त्यांची मुलाखत जागर मराठी चॅनलवर होत आहे आणि त्यांच्या येणाऱ्या कविता संग्रहासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.
तर प्रेक्षक हो, आज आपल्या वेळात वेळ काढून संदीप सर आपल्याला भेटायला इथे आले, त्याबद्दल मी संदीप सरांचे मनापासून आभार मानते आणि जागर मराठीतर्फे एक छोटंसं भेट, पुस्तकाची भेट त्यांना देत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आणि सर, तुमची एखादी फक्त एक अजून एक रचना आम्हाला ऐकायला आवडेल संपता संपता.
एक वडिलांवरती लिहिलेली कविता आहे मी. खरं तर आईवरती खूप कविता लिहिल्या गेल्या.
हो, लिहिल्या जातात,
प्रत्येकजण आईवरती लिहितो. आई हा प्रत्येकाचा आवडता विषय आहे.
विषय आहे. हो,
पण वडील कुठंतरी मागे आहेत.
माग
खरं तर वडील घरासाठी खूप काही करतात. आई घराचं समजा भुई असेल तर वडील आकाश आहेत किंवा छत आहेत, ऊन वारा पाऊस झेलून ते सर्वांना सुखी ठेवतात.
आकाश आहे, छत आहे, सुख ठेवतात.
तर वडिलांच्या आठवणीमध्ये एक कविता लिहिलेली आहे, ती आपल्यासमोर सादर करतोय.
नक्कीच.
गळा तुळशीची माळ, गळा तुळशीची माळ, बाप होता वारकरी.
तुळशीची
गळा तुळशीची माळ, बाप होता वारकरी, आणि त्याच्या अभंगाचे सूर रोज गुमायाचे घरी.
क्या
भाळी शोभे अष्टगंध, भाळी शोभे अष्टगंध, नित्य भजनात दंग, आणि जणू विठोबा सावळा बाप दिसे पांडुरंग, जणू विठोबा सावळा बाप दिसे पांडुरंग.
पांडुरंग
रोज देऊळाच्या दारी, रोज देऊळाच्या दारी, बाप टेका याचा माथा, रोज देऊळाच्या दारी बाप टेका याचा माथा, आणि अल्प शिक्षित तरीही मुखोगत त्याला गाता, अल्प शिक्षित तरीही मुखोगत त्याला गाता.
देवळाच्या दारी माता. हा हा
साधू संतांच्या चरणी बाप होता सदा लीन, साधू संतांच्या चरणी बाप होता सदा लीन, आणि घास घासातला देई भेटताच कोणी दिन, घास घासातला देई भेटताच कोणी दिन, अशी बापाची पुण्याई, अशी बापाची पुण्याई आम्ही गेलो या तरुण, अशी बापाची पुण्याई आम्ही गेलो या तरुण, बाप गेला देवा घरी तरी राहिला उरून, बाप गेला देवा घरी तरी राहिला उरून, बाप गेला देवा घरी तरी राहिला उरून.
वा वा बापा तर
धन्यवाद, धन्यवाद.
खरंच आई वडिलांचे ऋण आपण कधीच विसरू शकत नाही. आणि पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद sir. Thank you very much.
Jaagar marathicha हे जे चॅनेल आहे, याचे सर्वे सर्व संतोष गायकवाड यांनी या ठिकाणी मला जागतिक पुस्तक दिनानिमित्त बोलवलं आणि इथं मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल जागर मराठीचा channel H R S studio आणि सर्व स्टाफ तसेच निवेदिका शिल्पा परुळेकर मॅडम यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.